नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एका अम, खूप खास स्रोताचा सखोल अभ्यास करणार आहोत.
हं.
आपल्यासमोर आहे मुरली. हे ब्रह्माकुमारी परंपरेतील आपण म्हणू शकतो एक रोजचं आध्यात्मिक प्रवचन आहे.
हो, आणि हे थेट परमात्म्याचे शब्द मानले जातात, जे ब्रह्माबाबांच्या माध्यमातून दिले जातात.
बरोबर. आणि आजची जी मुरली आहे ती आहे बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसची. तर आपण यातली मुख्य शिकवण अगदी सोप्या भाषेत उलगडणार आहोत.
अगदी. आणि बघा, या मुरलीचा उद्देश फक्त माहिती देणं नाहीये, तर तो एक प्रकारे आत्मपरिवर्तनातून विश्वपरिवर्तनाचा एक व्यावहारिक नकाशा देणं आहे.
नाही. एक प्रॅक्टिकल मॅप.
हो, आणि आजच्या आपल्या चर्चेचा पाया मला वाटते या मुरलीच्या पहिल्याच वाक्यात आहे.
कुठल्या?
बाबा जे आहेत, जसे आहेत, त्यांना यथार्थरित्या जाणून आठवण करा, यासाठी आपल्या बुद्धीला विशाल बनवा.
वा, चला तर मग याच विचारापासून सुरुवात करूया. बुद्धीला विशाल बनवा.
हां.
हे ऐकायला तर खूप छान वाटतं, पण याचा रोजच्या जीवनात काय अर्थ आहे? म्हणजे नक्की काय करायचं?
हाच तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, बरोबर ना?
हो.
मुरलीमध्ये खूप सुंदर उदाहरण दिलं यावर. अनेक जण काय करतात की ब्रह्माबाबांच्या साध्या मानवी रूपाला पाहतात आणि त्यामागे जी बोलणारी निराकार शक्ती आहे, म्हणजे शिवबाबा, त्यांना विसरून जातात.
हम्म. अच्छा.
बुद्धी विशाल करणे म्हणजे डोळ्यांना जे दिसतंय त्याच्या पलीकडे पाहण्याची क्षमता विकसित करणे.
म्हणजे हे समजून घेणं की शिकवण त्या निराकार स्रोताकडून येते, शरीराकडून नाही.
अगदी.
हे म्हणजे हे असं झालं की आपण एखादं सुंदर गाणं ऐकतोय आणि आपलं लक्ष फक्त रेडिओ कसा दिसतोय यावर आहे, आवाजाच्या स्रोतावर नाहीच.
बरोबर, अगदी परफेक्ट उदाहरण आहे.
आणि मुरलीतला तो प्रश्न पण तसाच आहे की बापदादा गरम कपडे घालतात का?
हो, यावर गोंधळून न जाता हे समजणं की हो, ब्रह्माबाबांच्या शरीराला खंडी वाजू शकते, पण शिवबाबा तर या सगळ्या शारीरिक अनुभवांच्या पलीकडे आहेत.
हम्म.
आणि हाच विचार आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक नात्याला आणि परिस्थितीला लागू होतो.
म्हणजे लोकांच्या बाह्य वागणुकीच्या पलीकडे जाऊन.
त्यांच्या आत्म्याला, त्यांच्या मूळ स्वरूपाला पाहू शकतो का? हीच विशाल बुद्धी.
अच्छा.
आणि याच विचारातून मला वाटतं आपलं पहिलं सकारात्मक वाक्य म्हणजे अफर्मेशन तयार होऊ शकतं.
हम्म, सांगा.
माझी बुद्धी विशाल आहे, मी भौतिकतेच्या पलीकडे जाऊन प्रत्येक आत्म्यातील आणि परमात्म्याच्या खऱ्या स्वरूपाला ओळखतो.
खूप छान.
ठीक आहे, म्हणजे दृष्टिकोन बदलणं ही झाली पहिली पायरी.
हो, पण मग मुरलीत पुढे म्हणते हीच वेळ आहे जगाला विसरण्याची. आता हे ऐकून थोडं म्हणजे घाबरायला होतं.
साहजिक आहे.
म्हणजे जगाला विसरणं म्हणजे काय, सगळं सोडून संन्यास घ्यायचा का? हे व्यावहारिकदृष्ट्या खूप कठीण वाटतं. म्हणजे ऑफिस, कुटुंब ह्यात राहणे कसं शक्य आहे?
खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. आणि मुरलीत याचं उत्तर संन्यास नाहीये, तर आसक्ती सोडणे असं दिलं आहे.
आसक्ती सोडणे.
हो, कल्पना करा की तुम्ही एका जुन्या घरातनं नवीन घरात जात आहात.
बरं.
तुम्ही जुन्या घरातल्या सगळ्या तुटक्या फुटक्या निरुपयोगी वस्तू सोबत घेऊन जाणार का?
नाही, अजिबात नाही.
नाही, त्या तिथेच सोडून द्याल. जुन्या जगाला विसरणे म्हणजे ह्या जगातील दुःख, अपमान, व्यर्थ विचार, नकारात्मक आठवणी यांचं ओझं आपल्यासोबत न वाहणे.
म्हणजे एक प्रकारचं मेंटल डिटॉक्स.
अगदी, मेंटल डिटॉक्स.
पण हे डिटॉक्स करायचं कसं जेव्हा आपण सतत त्याच जगाचा भाग असतो, म्हणजे कामाचा ताण असतो, नात्यांमधल्या समस्या असतात, यांपासून दूर कसं राहायचं?
हं. याचं उत्तर दूर राहण्यात नाहीये, तर ते अलिप्त राहण्यात आहे. कमळाच्या फुलाप्रमाणे.
अच्छा, कमळाचं फूल.
हो, ते चिखलात उगवतं, पाण्यात राहतं, पण पाण्यापासून पूर्णपणे अलिप्त असतं. स्वतःवर पाण्याचा एक थेंबही टिकू देत नाही.
हो की नाही?
त्याचप्रमाणे आपण जगात राहून सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडूनही मनातून त्यातील नकारात्मकतेपासून अलिप्त राहू शकतो, आपलं लक्ष ध्येयावर केंद्रित करून.
आणि मग यावर आधारित एक संकल्प.
हो, आपण असा एक संकल्प करू शकतो, मी जुन्या जगाच्या व्यर्थ गोष्टी आणि आसक्तींपासून मुक्त होऊन नवीन स्वर्णिम जगाच्या निर्मितीसाठी तयार आहे.
छान. पण जुन्या जगापासून दूर जाण्याचा अर्थ निष्क्रिय होणं नाही, नाही का?
नाही, अजिबात नाही.
उलट एका वेगळ्या प्रकारची सेवा करण्याची ही संधी आहे. आणि इथेच ती गरीब नवाज ही संकल्पना मला खूपच वेगळी आणि आकर्षक वाटली.
हो, ही या मुरलीतील एक क्रांतिकारक संकल्पना आहे. आपण गरीब नवाज म्हणजे काय समजतो?
गरिबांना पैसे किंवा अन्न देणारा.
बरोबर. पण मुरली ही व्याख्या पूर्णपणे बदलते. बाबा म्हणतात, खरी गरिबी पैशाची नाहीये, ती आहे ज्ञानाच्या, शांतीच्या आणि शक्तीच्या अभावाची.
मग?
आज जगात अब्जाधीश व्यक्तीसुद्धा तणाव, भीती, असुरक्षिततेने ग्रासलेली असू शकते.
खरंय.
तर ज्ञानाच्या दृष्टीने तो गरीब आहे.
म्हणजे खरा गरीब नवाज तो जो लोकांना या मानसिक आणि आत्मिक गरिबीतून बाहेर काढतो.
ज्ञानाच्या धना देऊन.
वा, हे तर समाजसेवेच्या कल्पनेलाच एक नवीन दिशा देणार आहे.
हो, आणि ज्याच्याकडे कोणी नाही तो अनाथ, आणि ज्याला परमात्म्याचा आधार मिळाला तो सनाथ. ही सेवा म्हणजे लोकांना अनाथमधून सनाथ बनवणे.
अगदी अचूक.
कारण काय आहे ना, भौतिक धन तर आज आहे, उद्या नाही. मुरली म्हणते ते मातीमोल होणार आहे.
हम्म.
पण ज्ञानाचं धन हे अविनाशी आहे. ते केवळ या जन्मातच नाही, तर अनेक जन्मांसाठी सोबत राहतं.
आणि यातून आपण एक शक्तिशाली विचार घेऊ शकतो.
हो, नक्कीच. माझं खरं ऐश्वर्य ज्ञान आहे आणि मी ज्ञानाचा प्रकाश देऊन इतरांना सनाथ बनवण्याची सेवा करतो, करते.
आणि मला वाटतं जेव्हा आपण या ज्ञानाच्या धनाने श्रीमंत होतो ना, तेव्हा ते आपल्या वागण्यातून, बोलण्यातून आपोआप दिसू लागतं.
हम्म. हां.
मुरलीमध्ये यासाठी खूप सुंदर शब्द आहे, रूप बसंत.
हो.
मला हे शब्द ऐकायला खूप आवडतात, पण बसंत म्हणजे ज्ञानाने बहरलेला हा विचार माझ्यासाठी नवीन होता.
खूप सुंदर मुद्दा मांडला तुम्ही. रूप म्हणजे काय? तर आत्म्याचं मूळ स्वरूप शांत, पवित्र, प्रेमळ.
आणि बसंत.
बसंत म्हणजे वसंत ऋतू. जसं वसंत ऋतूमध्ये झाडांना नवी पालवी फुटते, फुलं येतात.
सगळीकडे चैतन्य पसरतं.
अगदी. तसंच ज्ञानामुळे ज्याचं जीवन बहरलं आहे तो बसंत. म्हणजे जो व्यक्ती आपल्या मूळ आत्मिक स्वरूपात टिकून ज्ञानाने सुशोभित आहे तो रूप बसंत.
आणि मग अशा व्यक्तीच्या मुखातून कधीच काटेली किंवा दुःख देणारे शब्द निघू शकत नाहीत, नाही का?
कधीच नाही.
त्यांच्या तोंडून नेहमी ज्ञानरत्नच बाहेर पडतील.
बरोबर. माझ्या ओळखीचे एक जण आहेत जे खूप मोठ्या पदावर काम करतात.
अच्छा.
ते सांगतात की आधी मीटिंगमध्ये राग आला की ते लगेच प्रतिक्रिया द्यायचे, पण या रूप बसंतच्या अभ्यासानंतर ते आता आधी एक क्षण थांबतात आणि विचार करतात.
काय?
या क्षणी माझ्या मुखातून ज्ञानरत्न निघायला हवं की दगड?
वाह!
ते म्हणतात या एका विचाराने त्यांच्या व्यावसायिक आणि वैयक्तिक आयुष्यात खूप मोठा सकारात्मक बदल घडवला आहे.
अप्रतिम. यावरून आपण एक निश्चय करू शकतो.
हो, की मी एक रूप बसंत आत्मा आहे. माझ्या मुखातून नेहमी सर्वांसाठी सुखदायी आणि ज्ञानयुक्त शब्दच निघतात.
तर आपण दृष्टिकोन बदलला, सेवेची व्याख्या बदलली. पण या सगळ्या प्रवासाचं अंतिम ध्येय काय? मुरलीमध्ये एम ऑब्जेक्टबद्दल अगदी स्पष्टपणे सांगितलं आहे.
हो, आणि ते ध्येय आहे लक्ष्मी नारायणाप्रमाणे देवतापद प्राप्त करणे.
हम्म.
आता हे ऐकून काही लोकांना ही एक पौराणिक कथा वाटू शकते, पण मुरली याकडे एका पदाच्या रूपात पाहते.
एक पद.
हो, एक पद जे युद्ध करून किंवा वारसा हक्काने मिळालं नाही, तर ह्या ज्ञानाच्या आणि सहज राजयोगाच्या अभ्यासाने मिळवलं गेलं.
तर
हे पद म्हणजे संपूर्ण आत्मिक आणि भौतिक संपन्नतेचं प्रतीक आहे.
आणि हे पद मिळवण्यासाठी कर्माचं विज्ञान समजून घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
मुरलीत कर्म, अकर्म आणि विकर्म याबद्दल सांगितलं आहे. हे थोडं किचकट वाटतं. सोप्या भाषेत सांगू शकाल का?
नक्कीच. कल्पना करा, तुम्ही एक उत्तम जेवण बनवत आहात.
ठीक आहे.
जर तुम्ही ते मी किती छान जेवण बनवते या अहंकाराने किंवा याचा मला काय फायदा होईल या अपेक्षेने बनवलं, तर ते झालं विकर्म.
ज्याचं फळ भोगावं लागतं.
बरोबर. आणि जर तुम्ही ते फक्त सर्वांना आनंद मिळावा या निस्वार्थ भावनेने कर्तेपणाच्या भानाशिवाय केलं, तर ते झालं अकर्म.
हं.
कृती तीच आहे, पण त्यामागची चेतना, त्यामागचा हेतू, सगळा खेळ बदलतो.
आणि सतयुगात कर्म अकर्म होतं.
अगदी. आणि आता संगमयुगावर बाबा आपल्याला पुन्हा तीच चेतना विकसित करायला शिकवत आहेत.
वा, म्हणजे कृती नाही तर कृतीमागची भावना महत्वाची आहे. हे ध्येय समोर ठेवून आपण एक अफर्मेशन बनवू शकतो.
हो, नक्कीच.
माझं ध्येय लक्ष्मीनारायणाप्रमाणे सर्वोच्च पद प्राप्त करणे आहे आणि मी श्रेष्ठ भावनेने प्रत्येक कर्म करत आहे.
सुंदर. आणि हे सर्वोच्च पद मिळवण्याचा मार्ग म्हणजे सहज राजयोग.
सहज राजयोग.
<laughs> आज जग विज्ञानाच्या चमत्कारांनी दिपून गेलं आहे, पण मुरली म्हणते की शांततेचा, सायलन्सचा चमत्कार त्याहून मोठा आहे.
खरंय.
विज्ञानाचे शोध हे बाहेरील जगासाठी आहेत, पण शांततेची शक्ती ही आंतरिक जगासाठी आहे.
आणि म्हणूनच याला सहज म्हटलं आहे, बरोबर ना?
हो.
कारण यासाठी घरदार सोडून जंगलात जायची गरज नाही. आपली नोकरी, व्यवसाय, कुटुंब सांभाळून हे करता येतं.
अगदी. मुरलीत म्हटल्याप्रमाणे हात कारडे, दिल यारडे.
म्हणजे हाताने काम करत राहा, पण मन परमात्म्याशी जोडून ठेवा. हीच सहजता आहे.
हो, सहजता म्हणजे ते अवघड नाही असं नाही. सहजता म्हणजे ते स्वाभाविक आहे. ते तुमच्या जीवनाचा भाग बनू शकतं. यासाठी वेगळं काही करण्याची गरज नाही.
आणि या सहजतेसाठी एक सकारात्मक विचार
असा असू शकतो, मी सहज राजयोगाच्या अभ्यासाने माझे सर्व व्यवहार सांभाळून एका जन्मात जीवनमुक्तीचा अधिकार प्राप्त करत आहे.
ठीक आहे, तर आता आपण मुरलीच्या शेवटच्या पण अत्यंत सूक्ष्म भागाकडे आलो आहोत.
वरदान, स्लोगन आणि अव्यक्त इशारे.
हो, हे या ज्ञानाचं सार आहेत असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच.
शक्तिशाली आहे. गती सद्गती म्हणजे मुक्ती आणि जीवनमुक्ती.
आणि दाता म्हणजे देणारा.
म्हणजे आपण इतरांना मुक्तीचा मार्ग दाखवणारे बनायचे आहे, पण हे फरिश्ता रूपाने करायचे आहे.
हां, फरिश्ता रूप म्हणजे नक्की काय? हे फक्त एक सुंदर रूपक आहे की याचा काही खोल अर्थ आहे?
नाही नाही, याचा खूप खोल अर्थ आहे. फरिश्ता म्हणजे काय? कल्पना करा की तुम्ही इतके हलके झाला आहात की जगाचं कोणतंही दुःख, कोणतीही टीका तुम्हाला खाली खेचू शकत नाही.
अच्छा.
जसं पाण्यावर तेलाचा थेंब तरंगतो, तसं तुम्ही जगाच्या नकारात्मकतेपासून अलिप्त आणि वर असता.
पाय जमिनीवर नसणे म्हणजे अहंकारात असणे नव्हे.
तर समस्यांमध्ये न अडकता त्यावर उपाय शोधण्याइतके स्वतंत्र असणे.
अगदी. त्या अवस्थेत राहून आपल्या व्हायब्रेशन्सने, आपल्या शांत वृत्तीने सेवा करणं म्हणजे फरिश्ता रूपाने सेवा.
म्हणजे हे फक्त बोलून किंवा करून नाही, तर आपल्या असण्याने सेवा करणं आहे.
बरोबर. यावर आधारित एक ॲफर्मेशन. मी माझ्या प्रकाशमय फरिश्ता स्वरूपात स्थिर राहून विश्वाला शांती आणि सद्गतीचा प्रसाद देणारा देणारी मास्टर दाता आहे.
खूप छान. यानंतर येतं स्लोगन किंवा बोधवाक्य.
हम्म.
मनाला इतके शक्तिशाली बनवा जेणेकरून कोणतीही परिस्थिती मनाला अशांतीमध्ये आणू शकणार नाही.
हे तर आजच्या धावपळीच्या जीवनासाठी अत्यंत गरजेचं आहे.
आहेच. परिस्थिती तर बदलत राहणार, पण आपलं मन स्थिर असेल तर आपण तरुण जाऊ.
यावर एक सरळ आणि सोपं सकारात्मक वाक्य बनवूया.
हो, माझं मन शक्तिशाली आहे, कोणतीही बाह्य परिस्थिती माझ्या आंतरिक शांतीला भंग करू शकत नाही.
आणि आता शेवटचा आणि मला सर्वात जास्त विचार करायला लावणारा मुद्दा.
अव्यक्त इशारे.
हो, त्यात म्हटलंय, आता सेवेच्या कर्माच्या सुद्धा बंधनामध्ये येऊ नका.
हे मला सुरुवातीला कळलंच नाही.
हो.
सेवा करणं हे तर चांगलं आहे, मग ते बंधन कसं होऊ शकतं?
इथेच या ज्ञानाची सूक्ष्मता आणि खोली दिसून येते. जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा हळूहळू एक सूक्ष्म अहंकार येऊ शकतो.
कसा?
माझा सेंटर, माझे विद्यार्थी, मी किती चांगली सेवा करते, हे जे माझेपण आहे ना, हेच बंधन आहे.
अच्छा.
कर्मातीत अवस्था म्हणजे कर्माच्या फळापासून, कर्तेपणाच्या भानापासून आणि कर्माच्या साधनांवरील आसक्तीपासूनही मुक्त होणे.
म्हणजे सेवा करायची, पण सेवक असल्याच्या भूमिकेतही अडकायचं नाही.
बरोबर.
हे तर अंतिम टप्प्यातील सोडणं झालं. फक्त वाईट गोष्टीच नाही, तर चांगल्या कामाच्या अभिमानालाही सोडणं.
हो, हीच खरी निस्वार्थ आणि निरहंकारी सेवा आहे, जिथे फक्त निमित्त असल्याची भावना असते.
आणि या उच्च ध्येयाची आठवण करून देणारं आपलं शेवटचं सकारात्मक वाक्य?
असं असू शकतं, मी सेवेच्या कर्माच्या सूक्ष्म बंधनातूनही मुक्त होऊन कर्मातीत अवस्थेकडे प्रवास करत आहे.
तर आज आपण या मुरलीच्या माध्यमातून एका अद्भुत प्रवासाचा अनुभव घेतला.
हम्म.
बुद्धी विशाल करण्याच्या पहिल्या पायरीपासून ते अगदी सेवेच्या बंधनातूनही मुक्त होण्याच्या अंतिम अवस्थेपर्यंत.
आणि यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे केवळ तात्विक ज्ञान नाही.
नाही, तर ज्ञानाद्वारे आणि परमात्म्याच्या आठवणीद्वारे स्वतःमध्ये परिवर्तन घडवून आणण्याचा एक व्यावहारिक मार्ग आहे, ज्यातूनच जगाची खरी सेवा होऊ शकते.
हा केवळ जाणण्याचा नाही, तर बनण्याचा मार्ग आहे.
हम्म. या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न सोडून जाऊया.
हम्म.
अव्यक्त इशाऱ्यांमध्ये सेवेच्या कर्माच्या बंधनापासून सुद्धा मुक्त होण्याबद्दल सांगितले आहे. पूर्णपणे मुक्त होऊन सेवा करणे म्हणजे काय असू शकते? फळाची, लोकांच्या प्रतिक्रियेची किंवा सेवक असण्याच्या भूमिकेची सुद्धा आसक्ती न ठेवता सेवा करणे हे आपल्या दैनंदिन जीवनात कसं शक्य आहे, यावर नक्की विचार करा.